पावसाने नव्यानं जोर धरल्याने नाशिक शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूरमधून पुन्हा एकदा विसर्ग करण्यात आला आहे. जिल्ह्यातील एकूण बारा धरणांमधून पाणी सोडण्यात आलं आहे आणि सर्वच धरणे तुडुंब भरल्याने विसर्गाशिवाय कोणताही पर्याय नसल्याचं पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. नांदूर मध्यमेश्वरमधून मराठवाड्यातील जायकवाडीपर्यंत आत्तापर्यंत सत्तेचाळीस हजार सहाशे बावीस दशलक्ष घनफूट म्हणजे जवळपास अठ्ठेचाळीस टी एम सी एवढ्या पाण्याचा विक्रमी विसर्ग झालेला आहे. गेल्या चार पाच दिवसांपासून जिल्ह्यात पावसानं मुक्काम ठोकला आहे आणि कधी विजांच्या कडकडाटात तर कधी संथपणे संततधार होते. गुरुवारपासून त्याचा जोर वाढला आहे आणि शहरातील रस्ते चौकात अनेक ठिकाणी पाणी साचल्यानं वाहतूक विस्कळीत होत आहे. तात्पुरत्या स्वरूपात बुजवलेले खड्डे पुन्हा एकदा उघडे पडल्याने रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. जिल्ह्यातील सर्व धरणे तुडुंब भरलेली आहेत आणि लहान मोठ्या चोवीस धरणांमध्ये सध्या चौसष्ट हजार तीनशे चाळीस दशलक्ष घनफूट म्हणजेच अठ्ठ्याण्णव टक्के पाणीसाठा आहे आणि त्यामुळे पावसाचे येणारे पाणी साठवण्यास धरणात जागा शिल्लक नसल्याचे विसर्ग करावा लागत आहे. शुक्रवारी सकाळी गंगापूर धरणातून एक हजार एकशे एकोणसत्तर क्युसेकचा विसर्ग करण्यात आला. याशिवाय दारणा दोन हजार चार, कडवा सोळाशे साठ, भाम अकराशे वीस, वालदेवी तीस, आळंदी तीस, भावली एकशे पस्तीस, वाघाड दोनशे एकोणतीस, वाकी एकशे सोळा, नांदूर मध्यमेश्वर बंधारा पंधरा हजार दोनशे अठ्ठेचाळीस, कश्यपी तीनशे वीस, करंजवन सहाशे दोन क्युसेकचा विसर्ग करण्यात आल्याचं पाटबंधारे विभागानं म्हटलं आहे. गंगापूर, दारणा आणि पालखेड समूहातील धरणांचं पाणी नांदूर मध्यमेश्वर मार्गे गोदावरी नदीतून मराठवाड्यातील जायकवाडी धरणाकडे जातं. यंदा वरच्या भागात चांगला पाऊस झाल्यामुळे धरणे आधीच पूर्ण क्षमतेनं भरली आहेत. खालील भागात मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं गेलं आणि एकट्या नाशिक जिल्ह्यातून मराठवाड्याकडे सत्तेचाळीस हजार सहाशे बावीस दशलक्ष घनफूट म्हणजे जवळपास अठ्ठेचाळीस टी एम सी पाणी सोडल्याची आकडेवारी आहे. या पाण्यातच जायकवाडी धरण जवळपास निम्मे भरल्याने पाटबंधारे विभागाचे निवृत्त कार्यकारी अभियंता उत्तम निर्मळ यांनी सांगितलं आहे.